किती माणसं आहेत? हा, आपण काढू काढू त्यांना तिथून काढू. फक्त जे आहे, हॅलो, तिथं किती लोक आहे आणि तिथला कोणाचा फोन आहे का? हा, त्यांच असू द्या ना, शेरीची का वस्ती असा ना, परंतु शेरीची कोणाची वस्ती आहे ती? परफेक्ट. शिंदे, शिंदे आडनावाचे लोक आहेत का? ओके, त्यांचा नंबर घ्या बरं कोणाचा तरी, म्हणजे आम्हाला ते स्पॉट कळेल, आम्हाला ते लोकेशन घ्यावं लागेल त्यांचं. 4-5 लोक आहे का? हा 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 हा
खेंगरे ना?
हा हा, दोन्ही नदीच्या मध्ये. शिंदे. ओके ओके ओके, त्यांच्याशी नंबर मला पाठवा पटकन. त्यांचा नुकसान झालेलं आहे आणि सर्वाधिक नुकसान जे आहे ते देवळाली, त्याच्यानंतर पिंपरी घाटा, दादेगाव, कडा, शेरी, निमगाव चोब्याचा परिसर आणि टाकळी ह्या परिसरामध्ये काही लोक अडकलेले आहेत. जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, त्याच्यानंतर आपले पालकमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्याशी सर्वांशी बोलून हे आता हेलिकॉप्टर जे आहे, मिलिटरीचं हेलिकॉप्टर आलेलं आहे नाशिकवरून आणि ते.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
लय लय.
एवढं पाण्यामध्ये लोक.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.